नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत सोलापूरचा विकास हा कार्यक्रम. आणि ह्या कार्यक्रमामध्ये चंदन दाखवा इकडं. हे शांतीधाम आहे, मशानभूमी आहे आपली, जे पाण्याच्या टाकीजवळची ही मशानभूमी आहे. ह्या मशानभूमीचं काम होत नव्हतं आणि रस्ते नव्हते, इकडं सुविधा नव्हत्या, असं आमदार देवेंद्र कोठे आपले आहेत मध्यचे, त्यांच्या भावानी महापौरांना पत्र दिलं होतं की इथे जे डेव्हलप होणार आहे आणि रस्ते होणार आहेत, आणखी काय काय होणार आहे. चंदन, तुम्ही तिकडं दाखवा. आमदार विजयकुमार देशमुख, जे आपले शहर उत्तरचे आमदार आहेत, विजयकुमार देशमुख ह्यांच्या निधीतून हे पैसे दिले गेलेले आहेत ह्या मशानभूमीसाठी. आणि पासष्ट लाख अकरा हजार पासष्ट रुपयाचा हा निधी आहे वरचा. आणि ह्या त्याची मुदत आहे अं, एकशे वीस दिवसाची. आणि हे काम चौदा पंधराचं काम आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगर उत्थानचं हे जे काम आहे हे आमदार विजयकुमार देशमुखने दिलेलं आहे. चंदन, आत या. आपण आत जाणार आहोत आणि बघणार आहोत की इथं काम व्हा लागलंय का, कुठल्या पद्धतीनं ह्याचं काम राहिलं होतं. आणि जे आपले डॉक्टर आहेत ह्या मशानभूमीचं त्यांनी पत्र विनायक दादाला दिलं होतं. नेमकं काय भानगड आहे, आपण चाललोच विकास बघण्यासाठी. या चंदन. वाह, हे आपला विकास, आपल्या सोलापूरचा विकास. पत्र काय दिलं होतं, कारण काय होतं माहित नाही, पण विकास झालेला दिसतोय आपल्याला. आपण बघायला लागलो काय झालंय नेमकं, काय काय विकास केलेला आहे, आपण जाऊन बघणार आहोत. जे आपले शांतीधाम आहे पद्मशाली समाजाचं आणि हे जे अध्यक्ष जे आहेत अं, सुरेश बसाप्पा फलमारी हे अध्यक्ष आहेत. आपण आज जाणार आहोत चंदन या आतमध्ये काम कुठल्या पद्धतीनं, वाह खरंच इकडं बघा चंदन, दाखवा माग, हे आपला विकास आहे. चंदन इकडं बघा चंदन, हे आपला विकास आहे आणि विकास होतोय बर का. पत्र द्यायचं कारण काय आहे काय माहित नाही. आपण पुढे जाऊन बघणार आहे रस्ते दुरवस्था काय आणणार आहे, पण जिथं माणूस मेल्यावर इथं आणलं जात आहे आणि इथं बघा लागलो आपण व्यवस्थित सगळे, म्हणजे जिकडं तिकडं सगळं केलेलं दिसतंय. आणि आपण आज जाणार आहोत, सगळं पूर्ण तुम्हाला दाखवणार आहोत की व्यवस्थित काम चालल्यासारखं तर दिसतंय.
पद्मशाली समाजांचं सगळं पद्मशाली समाज
हा पद्मशाली समाजाचा आहे. हा या या चंदन, खूप मोठी ही मशानभूमी आहे आणि ज्या त्या समाजाचे हा
जगप्रसिद्ध म्हटलं तरी चालेल, जगप्रसिद्ध म्हटलं तरी चालेल, एवढी मोठी पद्मशाली स्मशानभूमी आहे ही.
हा
सत्तावन्न एकर जमिनाची पद्मशाली समाजाची ही स्मशानभूमी आहे. सत्तावन्न
तुम्ही ह्या मशानभूमीचे काय आहे नेमकं?
नेमकं म्हणजे आम्ही इथूनच वाढलेलं आहे पन्नास वर्षापासून.
हा
आमचं खेळणं वगैरे इथेच झालेलं आहे, मोठं आम्ही इथे झालेलं आहे, आमचं बालपण गेलेलं आहे पूर्ण पूर्ण सत्तावन्न एकर जमीनमध्ये.
हा हा. मला सांगा, ते सुरेश फलमारी इथं येतात का?
हा येतात ना, येतात.
हा
आपल्या आम्हाला आमच्या समाजाचे पुष्कळ काय जे ट्रस्ट आहेत ना, म्हणजे मेन मेन ते पदाधिकारी सगळं येतात.
हा
महिन्यातून एकदा काय पंधरा दिवस एकदा काही व्हिजिट देतात, त्याबद्दल काय शंका नाही.
हा
आणि त्या हिशोबाने सुधारणा चालू आहे.
हे काम कुणाच्या निधीतनं चालू आहे आता?
हे पद्मशाली समाजातून निधीतून.
म्हणजे कोणत्या आमदारांनी दिलंय का काय नेमकं?
आमदार म्हणण्यापेक्षा सा, सा, आमदार बोलून
आमदार देवेंद्र आमदार आहेत, विजयकुमार देशमुख आहे, सर्वांनी.
हा
नाही, जे हे हे सगळं सुशोभीकरण करण्यासाठी, चांगलं व्यवस्थित करण्यासाठी हे पैसे निधी कोण दिला?
हे आमच्या समाजाचे निधी म्हणजे प्रत्येकाने हे जे नावं दिलेले आहेत त्या हिशोबाने प्रत्येकाने पाच लाख, सहा लाख, चार लाख, दहा लाख देऊन म्हणजे हे सगळं काम चालू आहे. आहेत राजकारणचे माणसं पण आहेत, पण सगळ्यांचं नाव घेता येत नाही.
हा.
हा
म्हणजे ज्या त्या समाजातल्या वरिष्ठ लोकांनी प्रत्येकाने एक एक दिलं गेलं, बांधून दिलेलं आहे.
हम्म बांधून दिलेलं आहे, बांधून दिलेलं आहे.
आणि आपण जाणार आहोत. मला सांगा, हे जे इथला निधी आहे, हे फ्लॉवर बॅगचा, हा कोण दिलेला आहे?
हा हा हे कोण म्हणजे आमचं पद्माजी षष्टी मधून निघालेलं म्हणजे खर्च सगळं सोय
सुरेश पलमारे आमचं.
मला सांगा, बाहेर आमदार विजयकुमार देशमुखचा बोर्ड लागलेला आहे.
आहे नाही, बोर्ड लागले म्हणजे ते
हा, आणि इथं तो निधी इथं कुठं खर्च केला गेला आहे?
फक्त काय तसं नाही, फक्त दोन बांधून दिले त्यांच्या नावाने, काहीच नाही. आमच्या समाजातूनच सगळं खर्च झालेला आहे.
कुठले बांधून दिलेत?
ते दोन फक्त ते अं, काय म्हणतात मंडप, म्हणजे मंडप जे दोन बांधून दिले, बाकी तसं काय नाहीये.
हम्म. हे म्हणजे जिथं अम, हे हो केलं जात आहे ते दोन बांधून दिले आणि बाकीचं एकाला ह्या एक बांधाला किती खर्च येत आहे?
हा केलं तिथं बांधून दिलेले आहेत. बाकीच आमच्या समाजामधून सगळे. हे एक बांधायला कमीत कमी पाच लाख रुपये खर्च, पाच लाख रुपये खर्च एक बांधायला पाच लाख रुपये खर्च.
किती? पाच लाख रुपये. एक बांधाला पाच लाख रुपये, एक बांधाला पाच लाख रुपये खर्च येत आहे असं हे म्हणतात बर का, लक्षात असू दे सोलापूरकर. हा बोला,
आता बाकी आम्ही
काय व्हायला पाहिजे या मसनवाट्यात अजून पुढं?
अजून भरपूर काय आहे आमचं, पण ते राजकारण म्हणून आम्ही बोलत नाही, पण आमचा समाज सगळं पुढे होऊन सगळ्यांचं हातभार आहे, काम आहे, मदत करतायत, ते सगळं अजून वाढत जाणं चांगलं होणार. फक्त आमचं एक म्हणणं आहे की हे इलेक्ट्रिक मशीन जे आहे ना ते थोडं लवकरात लवकर अजून
हम्म, उपलब्ध व्हा.
सोयीस्करण केलं पाहिजे.
आता ते चालू नाही का?
चालू करेना झालेत आता ते, आम्ही काय बोलू शकत नाही.
कोण करेना असं वाटतंय तुम्हाला?
हे काय राजकारण की दबाव आहे कशावरून काय समजू शकत नाही, ते तेच सांगता येत नाही आम्हाला.
कुणाचा दबाव असं वाटतं मला सांगा. ओ अण्णा, बाहेर आमदार विजयकुमार देशमुखच्या प्रयत्नातून हे निधी दिला गेलाय असं बोर्ड लागला गेलाय,
हा
नाही.
आणि त्या निधीतून इथं काय खर्च केलाय, काय विकास कामं केले तिथं?
ते जे सरकार सरकारचं काम असेल काय असेल ते किती टेंडर कोणाला तर झालं तर सुधारणा तर झालंय,
नाही, तुमच्या नजरेसमोर तुम्ही होता ना इकडं. हा
फक्त नाव आहे, नाही म्हणत नाही.
सुधारणा झालंय. पहिला एवढा पहिला कसं लय बेकार होता, तो लय सुधारणा भरपूर चाललंय. एवढं चाललं, एवढं सुधारणा आहे, चांगला बस, एवढं स्पीड व्हायला, एवढं चांगलं व्हायला, पाणीचं सोय स्वच्छ स्वच्छ संसार म्हणून आलं तर ना मला पहिला भीती वाटत होतं स्मशानला जाऊ का कसं व्हायला.
हम्म.
आता स्मशान आलं तर एक आपला एक चांगला गार्डन
गार्डन मध्ये आल्यासारखं.
नाही म्हणजे का समाधानी काय रात्रीच
सारखा, पिकनिक सारखा चांगला उद्योग काय नाही, सुधारणा स्वच्छता सर्व
हा हा
रात्रीचं आपण दहाला आलं तरी तसं काय लेडीज लोकांना भीती नाही,
धोका नाही काही नाही.
हा
त्या हिशोबाने आहे.
ती माणसं ठेवले ते गेटला दहाला गेट घालते तर आत कोण हे येत नाही.
थोडं आता काय इथे एक
पहिलं कसं आहे तेव्हा तिथं चार पाच लोक ठेवलेले आहेत ते पाच हा ते संस्था
किती लोक आहेत तिथं कर्मचारी? त्याचे प- पगारी कर
ते आमचं संस्था,
बघून
नैतिक संस्था.
आमचं
नाती संस्था बघतात,
संस्था बघते ते.
आमच्या संस्थी
हा.
ती संस्था बघून घेते. सुधारणा आहे. पहिला आता दहा नंतर पहिलं काय होतं रात्री प- इथं घर चोरवडं लोक काय होणं इथं कसं हो भीती होत होते.
चोरीची भीती खूप होती अगोदर
हा.
आता
काय
आणि आता
दहाला
चोरी मसन वाटत काय चोरी करणार?
नाही, चोरी म्हणजे लोकांना लोकांना लुटायचं, लोकांना लुटायचं
सायकल आणलेलं, सायकल, गाडी किंवा आपले काही लुटायचं,
दारू पिवायचे, भांडण करायचे, काय तर
काय आता प्रसंग नाही.
मारामारी.
पहिले ते सर्व कंपाऊंड बांधलंय, कंपाऊंड बांधलं.
एक एक जण बोला, एक एक. हा,
पहिलं कंपाऊंड बी नव्हतं, आता पूर्ण कंपाऊंड बांधले, भरपूर सुधारणा झाल्या. बरोबर तर आहे. पहिलं भीत वाटत सगळं.
मला सांगा, एवढा मोठा मसणवाटा आहे, मेल्यावरही लोकाला मी ह्या समाजाचा आहे, मला तिथंच पुरलं पाहिजे, तिथंच गाडलं पाहिजे, इथं दिसतंय एक- एकंदरीत चित्र.
हम्म, हम्म.
म्हणजे भुसार समाजाचा, भूसार काय तर समाजाचे,
ते आम्ही दिलेली जागा आहे.
अरे भौसार भौसार भौसार
भौसार समाजाची जागा आहे.
भाव
भौसार हे पूर्ण आहे ना जागा.
हा,
पूर्वी काळ आमचं मोठं पूर्ण हे पद्मशाली समाज श्रीराम आहे ना, श्रीराम हे पूर्ण पूर्व भाग हे श्रीराम लोक त्यांचे दान दिलेले जागा आहे पूर्ण. हे शमशान बोलला त्यांनी श्रीराम म्हणून आहे.
सत्तावन्न एकर जमीन दिलेला आहे.
हे पूर्ण इथं टेक्स्टाईल लोक आहे श्रीराम म्हणून.
नाही, मी काय म्हणतो, असं व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही आमच्या समाज करून सर्वांना दिलेलं आहे, हे देणगी दिलं श्रीराम म्हणून आहे.
नाही तसं आम्ही एकत्र यावं म्हणून दिलेलं आहे.
हे पूर्ण समाज इथं बोर्ड आहे श्रीराम, पूर्ण टेक्स्टाईल लोक श्रीराम आहे, ते त्यांची जागा आहे, प्रॉपर्टी त्यांची आहे.
एखाद्याला एखाद्याला पद्मशाली समाजाच्याच इथं त्याची अं, अंत्यविधी करायची आहे तर करू शकतो का?
हम्म. पद्मशालीचा
सोडून दुसऱ्याला?
नाही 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 असं नाही, ते दिलं आहे भाऊसार
नाही आहे, त्यासाठी जागा दिलेला आहे आम्ही.
हा
त्यासाठी आम्ही प्रत्येकांना दोन दोन एकर जमीन दिलेला आहे.
सर्व सार्वजनिक
कमीत कमी
प्रत्येक समाजाला दिलं आहे, प्रत्येक नाही दिलंय, सार्वजनिक आहे ते नियम महापालिका.
प्रम- कमीत कमी चार म्हणजे समाजा लोकांना आम्ही जागा दिलेला आहे. मशा मुसलमान लोकांना कमीत कमी पाच ते दहा एकर जमीन दिलेली आहे. हे तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात हे विषय फैलू शकता.
हे असलं संसारमुळे होई नाही.
हा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मला सांगा, माझा काय प्रश्न होता की मी सर्वसामान्य नागरिक आहे,
नाही
ह्या मसणवाट्यामध्ये जातीपातीचं राजकारण झाल्यासारखं तुम्हाला दिसतंय?
नाही दिसत, पहिल्यापासून आहे. नाही आता नाही, प- तीस वर्ष मी माझा अनुभव मी पंच- पंचावन्न आहे.
हा,
मी जेव्हा वीस वर्ष असताना मी मयत येत होतो. आधी खड्ड्यात पहिला ऐकलं तेव्हा अंत्यसंस्कार करत नव्हतं, तर दफन करत होतो पहिला पूर्वीकाल असं आडा पडत होतं ते पहिलं होतं. आता अंत्यसंस्कार झाला, एवढं झालं, पण ते श्रीरामचे दिलेले जागा आहे पूर्ण आहे ना, पूर्ण आहे. एवढं किती जागा आहे ते श्रीरामचे ऐकलं मी, दान दिलेलं सर्वाला संसार मुलीला आहे, एवढं मला माहिती आहे जे सांगितलं.
धन्यवाद. आज जाणार अजून आपण काय विकास झालाय. हे जे हे ब- बांधलेलं आहे कमान पूर्ण, इथं त्याची अंतविधी केली जाते आणि आर्कल जे आहेत हे त्याला बांधण्यासाठी पैसे खर्च केलेत. प्रत्येक तेलुगू भाषिकांच्या जे मंडळी आहेत त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या नावावर जे आपले आर्कल आहेत हे आर्कल परिवाराच्या वतीनं बांधून दिलेलं आहे. या चंदन इकडं आपण अजून जाणार आहोत या, आणि आपण बघा लागलो विकास. चंदन तिकडं दाखवा.
दिसा लागला आपल्याला फ्लॉवर बॅग आणून ठेवलेत त्यांनी घालण्यासाठी. नेमकं कुणाच्या निधीतनं आहे हे बघूया. विकास असं झाल्यासारखं तर दिसतंय, फक्त आपल्याला इथं बघायला तर रस्ते दुरावस्थेमध्ये दिसा लागलेत. आपण बाहेरून आलो आणि रस्त्याचं काम राहिलेलं आहे. आपले डॉक्टर यांनी पत्र दिलं होतं की ह्या मशानभूमीचा जे विकास काम राहिलेलं आहे, काय पत्र दिलं होतं, आपण काय वाचलं नाही, पण बातम्या मात्र बघितल्यात आपल्या चंदन बल्लूच्या युट्यूबवर. या चंदन, आपण थेट अण्णाकडे जाणार आहोत. नेमकं काय आहे मला सांगा. बाहेर आपण बघितलो, आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून, यांच्या निधीतून पासष्ट लाख रुपयाचं काम इथं निधी मंजूर आहे.
मंजूर आहे, बरोबर आहे.
इथल्या लोकांचं म्हणणं आहे की हे स्वतंत्र त्यांचे त्यांचे जे पद्मशाली समाजाचे आहेत त्यांनी त्यांनी हे स्वतंत्र ह्याला एकला एकाला पाच लाख रुपये खर्च येत आहे आणि त्यांनी त्यांनी बांधून दिलेला आहे. आमदार विजयकुमार देशमुखच्या निधीतून कुठला कुठला विकास इथं व्हा लागलाय?
बघा, पेवर ब्लॉक आहे, कॉन्क्रीट आहे, खाली खडीकरण मुरुम आहे, खडी मुरुम आहे आणि जे बाहेर आहे ना ते पूर्ण रोड आहे, छप मेन रोड पर्यंत बी एम बी सी आणि काय जिथं जिथं खराब आहे तिथं एम पी एम आहे.
हे पासष्ट पासष्ट लाख
पंचवीस लाख पासष्ट लाखामध्ये सगळं आहे.
आणि ह्याच्यामध्ये हे काय रोल नाही आहे, फक्त खाल
त्याचा काय संबंध नाही, त्याचा काय संबंध नाही. फक्त कॉन्क्रीट, प्युअर ब्लॉक आणि खडीकरण आणि बाहेरचा रोड मेन, त्या मार्केट यार्डाच्या पाठीमागून ते डायरेक्ट त्या मेन रोडलाच जाणार आहे रोड.
हा हा हे आमदार विजयकुमार देशमुखच्या प्रयत्नातून आणि निधीतून व्हा लागलाय.
हा देशमुख, हा, येस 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 होय.
धन्यवाद. चला आपण बघूया, हे पद्मशाली समाजाचे जे वरिष्ठ लोक आहेत त्या लोकांकडून हे दिलं गेलंय, देणगी दिली गेलेली आहे. पण हे जे आहे, हे जे विकास आहे हे आमदार विजयकुमार देशमुखच्या माध्यमातून व्हा लागलाय बर का. या चंदन, इथं सुद्धा काम चालू आहे. चंदन खाली दाखवा, सगळे मटेरियल येऊन पडलेलं आहे आणि विकास व्हा लागलाय. आपल्याला विकास पाहिजे, आपल्या सोलापूरकरांना विकास पाहिजे. आपल्याला वादामध्ये पडायचं नाही, विकास पाहिजे. या चंदन, आपण बघूया एवढं असं सुंदर म्हणजे जबरदस्त हे बांधलेलं दिसतंय. आणि इथं पद्मशाली समाजाचे जे आपले मयत झाले तिथं इथं येऊन त्याचा अंत्यविधी केली जाते. आपण थेट आज जाणार आहोत. या चंदन, पूर्वी असं होतं, मला सर्वांनाच विनंती आहे, ज्या ज्या जिकडं तिकडं मसनवाटे आहेत आणि तिथल्या नगरसेवकांना असेल, तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, अधिकारी असतील, काय काय मोठे लोक असतील, तेही असं करावं आणि असं प्रयत्न करावं, किती होईल तेवढं. जसं तेलुगू भाषिक आपले आहेत, बघा किती सुंदर चांगलं केलंय. नाव ठेवायचं काय कारणच नाहीये, फक्त रस्ते हे व्हायला पाहिजे. या चंदन, बघा किती सुंदर केलंय, भरपूर आहेत. इथून आपण बघतो तिकडं दोन आणि इकडं दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा ठिकाणं आहेत तिथं. ॲट ए टाइम पंधरा जर लोक गेले तर पंधरा लोकांची सुविधा आहे बर का इथं. फक्त इथं ज्या त्या समाजासाठी तो त्या समाजाचा आहे आणि त्या समाजामध्ये त्याचा अंत्यविधी केली जावी. आणि जेव्हा सुटील ते सुटील आपला समाजाचा येड. आपण तर बघा लागलो इकडं बी विकास व्हा लागलाय. जे रस्त्याचे जे काम आहे, आता आपण आतून आलो आणि त्यांनी सांगितले की जे हे लक्ष्मी मंदिरचं जे रस्ता आहे मोठा तिकडला आडवा, तिथून ते पा-, आपल्या पाण्याची टाकी म्हणजे इकडून बाहेर निघणारा जे रस्ता आहे तिथपर्यंत हे डांबरीकरण होणार आहे असं मक्तेदारांनी बी सांगितलेलं आहे आपल्याला आणि तिथल्या लोकांनी बी सांगितलेलं आहे. दाखवा चंदन, काम चालू आहे आणि डॉक्टरांनी पत्र दिल्याप्रमाणे काम करा लागलेत बर का. आणि आपण बघा लागलो काम मात्र चालू आहे रस्त्याचं. पूर्ण एंड पर्यंत दाखवा चंदन की काम चालू आहे. तर एक मिनिट बघा, पूर्ण रस्ता दाखवा आणि दाखवा ते पूर्ण रस्ता इथून ते थेट आपण तिकडे बी जाणार आहोत. चला या चंदन. नेमकं हे काम काय चंदन, इलेक्शन मुळे राहिलं होतं का, नेमकं कशामुळे राहिलं होतं? बहुतेक मला तर वाटतंय इलेक्शनच्या पिरियडमध्ये दोन निवडणुका आपल्या झाल्या, आचारसंहितेमुळं हे काम राहिलंय असं मला वाटतंय बरं का. आणि ते आता चालू झालेलं आहे. या बघूया चला. जाणारच आहे. आपल्या सोलापूरचा विकास पाहिजे आपल्याला आणि हे होणं गरजेचं आहे. मी राहुल रणदिवे सह चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.